मसाजोग या ठिकाणी संतोष देशमुख यांची जी हत्या झाली, ती हत्या माणुसकीला, मानवतेला काळिंबा फासणारी होती. कुठलाही माणूस ही हत्या पाहिल्यानंतर हेलावून जाईल, त्याचं मन हेलावून जाईल, त्याचं हृदय हेलावून जाईल, पिळून पिळून जाईल. अशा पद्धतीचं हत्या या जिल्ह्यालाच नाही तर महाराष्ट्राला काळिंबा फासणारी हत्या काही गुंडांनी घडवून आणली आणि या हत्येचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रभर, देशभर झाला. मी घटनेच्या दुसऱ्या दिवशी मसाजोगला भेट दिली आणि त्या घटनेचा निषेध करून आम्ही रस्त्यावरती आंदोलन केली. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीच्या कमी कुठलीच शिक्षा होता कामा नये, ही आमची भूमिका आहे. नव्हे तर ही सर्वांचीच भूमिका आहे. परंतु या जिल्ह्यामध्ये प्रत्येक जनमानसाची जनभावना, परंतु या जिल्ह्यामध्ये काही तथाकथित लोकप्रतिनिधी या प्रकरणाला या डायव्हर्ट करत आहे. आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे का? तर 100% आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे का? तर 100% संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या फॅमिलीला न्याय मिळाला पाहिजे. या जिल्ह्यामध्ये शांतता आणि सुव्यवस्था नांदली पाहिजे का? तर 100% या जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था नांदली गेली पाहिजे. परंतु काही ठेकेदार इथं जन्माला आले, 3-4 ठेकेदार आहेत. त्या ठेकेदारांनी मला वाटतंय याची सुपारी घेतली.
या प्रकरणातील आरोपींना वाचवण्याची सुपारी घेतली असं माझं मत बनलंय. कारण हे प्रकरण दुसरीकडं डायव्हर्ट करून मूळ आरोपींना याच्यापासून वाचवण्याचा प्रयत्न आहे. माझं म्हणणं असं आहे, SIT लागलेली आहे, CID लागलेली आहे. CID आणि SIT अत्यंत चांगल्या पद्धतीचा तपास करतायत. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. या न्यायप्रविष्ट असतानाही चमकोगिरी करण्यासाठी, स्वतःला चमकवण्यासाठी आणि व्यक्तिगत द्वेषापोटी, जातीय द्वेषापोटी काही मंडळी प्रकाश सोळंके पासून ते संदीप क्षीरसागरापर्यंत हे केवळ आणि केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी धनंजय मुंडेवर आरोप करून या प्रकरणाला बगल देण्याचा प्रयत्न करत आहेत. आमचं तर म्हणणं असं आहे कोणी किती मोठा आरोपी असो, हा सुटता कामा नये. परंतु तपास यंत्रणा तपास करत असताना त्यांना डायरेक्शन देणं, यांना आरोपी करा, त्याला आरोपी करा, त्याला जेलमध्ये टाका, याला जेलमध्ये टाका, मला वाटतंय पोलिसांची किंवा न्यायालयाची काहीही गरज या जिल्ह्यामध्ये उरलेली नाही. केवळ ह्या तीन लोकांनी त्याचा ठेका घेतला आहे. तेच न्यायाधीश बनतात, तेच पोलीस अधिकारी बनतात, तेच SIT बनतात, तेच CID बनतायत आणि तशा पद्धतीनं अधिकाऱ्यावरती जबर घालण्याचा प्रयत्न करतायत. बरं, जे आरोप करतायत त्यांची पार्श्वभूमी पाहिली का तुम्ही? जे आरोप करताय धनंजय मुंडेवरती, ज्यांनी आरोप सुरू केलेले आहेत त्यांची पार्श्वभूमी काय आहे? हे टक्केवारी खोर, हे क्रिमिनल. तुम्ही जर माजलगावच्या आमदारांना पाहिलं तर 307 त्यांच्यावरती आताच गुन्हा दाखल झाला होता, 307 त्यांच्यावर, त्यांच्या पत्नीवर आणि काही लोकांवरती. एका शेजूळ नावाच्या, काय नाव त्या शेजूळ, अशोक शेजूळला जीव मारण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता, कारण ते अशोक शेजूळने यांचा भ्रष्टाचार बाहेर काढला होता म्हणून.
आणि मी जर त्यांचे प्रकरण बाहेर काढले ना, तर त्यांना तोंड दाखवायला सुद्धा जागा पुरणार नाही, तोंड दाखवता येणार नाही. एका महिलेचे प्रकरण सुद्धा अशाच पद्धतीनं दडपलं आणि माजलगावमध्ये कुणीही त्याच्यावरती आवाज उठवला नाही. आणि संदीप क्षीरसागरांनी तर बोलूच नाही, त्यांचा दहशतीचा काळा कुट्ट इतिहास आहे, काळा कुट्ट इतिहास आहे. क्षीरसागर घराण्याचा काय इतिहास आहे मला सांगायची गरज नाही. आणि त्यांनी बीड जिल्ह्याच्या दहशतीवरती, माणसांचा जिल्हा आहे, गुंड बोट्यावर मोजण्या इतके असतील, पोलीस त्यांना सरळ करतील, कायदा सुव्यवस्थेचे पोलीस सक्षम आहे. तुमचा पोलिसावर विश्वास आहे की नाही? गृह खात्यावरती विश्वास आहे की नाही? आणि माझं सुरेश धसांना सुद्धा, माझे ते मित्र आहेत, त्यांना माझं हे तुमच्या मार्फत आव्हान आहे, जरा त्यांनी सबुरीनं घ्यावं. आपल्याही खाली खूप मोठा अंधार आहे, कृपा करून आम्हाला तो अंधार बाहेर काढायला लावू नका. आमची विनंती आहे की आता त्यांचा इतिहास सांगायची वेळ आणू नका. तुमचं व्यक्तिगत भांडण आहे धनंजय मुंडेजी सोबत किंवा मंत्री महोदय धनंजय मुंडे सोबत, ते व्यक्तिगत भांडण तुम्ही व्यक्तिगत करत राहा, आमचं काही म्हणणं नाही. व्यक्तिगत आरोप तुम्ही दोघांना समोरासमोर भेटून काय आरोप एकमेकावर करायचे ते करत राहा, परंतु देशमुख फॅमिलीच्या आड येऊन देशमुख फॅमिलीला त्याचं माध्यम बनवू नका. मला वाटतंय देशमुख फॅमिलीनं आणखीही धनंजय मुंडेवरती एकही आरोप केलेला नाही. आणि धनंजय मुंडेने एक स्पष्टपणानं सांगितलं, वाल्मिक कराड त्यांचा कार्यकर्ता आहे का जवळचा आहे का? त्यांनी सांगितलं की 100% माझ्या जवळचा कार्यकर्ता आहे आणि माझा कार्यकर्ता होता, असं सांगितलं. लपून ठेवलंय का? नाही लपून ठेवलं. या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा बेछूट आरोप केले जातात. आणि जर या तिन्ही चमकोगिरी करणाऱ्या नेत्यांना माझं आव्हान आहे की जर तुम्ही स्वतःची चमकोगिरी बंद करून बेछूट आरोप